आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिने मालिकेत आदर्श पत्नी, आदर्श मुलगी, आदर्श सून अशा भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. ती प्रेक्षकांच्या आवडत्या अभिनेत्रींपैकी एक आहे. पण मग तिच्या आयुष्यात असं काही घडलं की तिनं मालिका विश्वाला कायमचा रामराम ठोकला. एवढंच नाही तर दोन हजार एकोणीसमध्ये तिने हा देश कायमचा सोडला आणि ती ऑस्ट्रेलियाला स्थायिक झाली. ही अभिनेत्री आहे मन उधाण वाऱ्याचे मालिकेतील गौरी म्हणजे sneha gadre. या मालिकेमध्ये नेहा कश्यप परुळेकर सोबत मुख्य भूमिकेत झळकली होती. तिने साकारलेली गौरी आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. या मालिकेनंतर कश्यप ठिपक्यांची रांगोळी, नवा गडी नवा राज अशा मालिकांमधून प्रेक्षकांच्या समोर आला. मात्र नेहानं टेलिव्हिजनवर कमबॅक केलं नाही. मोकळा श्वास या मालिकेतून ती मोठ्या पडद्यावर झळकली होती, पण तिने मालिका विश्वाला कायमचा रामराम ठोकला तो दोन हजार एकोणीसमध्ये. दोन हजार एकोणीसमध्ये मार्च महिन्यात तिनं ईशान बापटसोबत लग्न केलं आणि ती कायमची ऑस्ट्रेलियाला गेली. नेहा अजूनही सोशल मीडियावर बरीच ॲक्टिव्ह असते. ती तिच्या पतीसोबतचे फोटो अनेकदा सोशल मीडियावर शेअर करते. आपली मराठमोळी परंपरा आणि हिंदू संस्कृती ती ऑस्ट्रेलियामध्ये जपत आहे. तर मग तुम्हाला मन उधाण वाऱ्याचे ही मालिका आठवते का? तुम्ही नेहाला मिस करताय का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.